कायनेटिक चौकातील शासकीय जागेवर अतिक्रमणे हटवण्यास तीव्र विरोध करत गोंधळ घालणाऱ्या अतिक्रमणधारकांना पोलिसांनी बुधवारी 10 जानेवारीला दुपारी ताब्यात घेतले. त्यानंतर महसूल विभाग आणि महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने पक्की बांधकामे, पत्र्याचे शेड, पालं, झोपड्या जमीनदोस्त करत अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू केली. या अतिक्रमण हटवण्यावरून पोलीस प्रशासन आणि अतिक्रमणधारक यांच्यात मोठे वादंग झाले. मात्र पोलिसांनी कायद्याचा बडगा दाखवत अतिक्रमणधारकांना ताब्यात घेतल्याने पुढील कारवाई सुरळीत सुरू झाली आहे. शहरातील कायनेटिक चौकात शाहू शिक्षण संस्था पंढरपूर संचलित CD Deshmukh law college असून या कॉलेजला दिलेली जागा ही महसूल विभागाची आहे. या कॉलेजसह परिसरात महसूल विभागाची जागा आहे. कॉलेजच्या जागेचा करार संपलेला असून जिल्हाधिकारी यांनी सदर जागा खाली करण्याचे आदेश यापूर्वीच संस्थेला दिले आहेत. मात्र संस्थेने शासनाकडे मुदतवाढ मागितली असून त्याबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. या कॉलेजजवळ असलेल्या महसूल विभागाच्या शासकीय जागेवर विशिष्ट समाजाच्या लोकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे करून पत्र्याचे शेड, पाल, झोपड्या उभ्या केल्या आहेत. मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे करून पत्र्याचे शेड, पालं, झोपड्या उभ्या केल्या आहेत. सदरची अतिक्रमणे हटवण्याचे आदेश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी दिले आहेत. सदर आदेशानुसार तहसीलदार संजय शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महसूल विभाग आणि महापालिका अतिक्रमण विरोधी पथक मोठ्या पोलीस फौज फाट्यासह कायनेटिक चौकातील संबंधित जागेवर बुधवारी 10 जानेवारीला दाखल झाले. अतिक्रमणधारकांची समजूत काढून पथकाने कारवाई करण्यास सुरुवात केली. मात्र अतिक्रमणधारकांच्या कुटुंबातील महिला जेसीबी यंत्रास आडव्या आल्या आणि अतिक्रमण हटवण्यास तीव्र विरोध करत त्यांनी मोठा गोंधळ घालण्यास सुरुवात केली. यानंतर तहसीलदार शिंदे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी काही वेळ थांबून जिल्हाधिकारी यांच्याशी चर्चा केली आणि आदेशाप्रमाणे कारवाई सुरू ठेवण्याच्या दृष्टीने प्रशासनाने पोलिसांची मोठी कुमक मागवली. त्यानंतर अतिक्रमण हटवण्यास विरोध करणाऱ्या महिला आणि पुरुषांना पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी मोठा गोंधळ उडाला. मात्र त्यानंतर कारवाई सुरळीत सुरू झाली असून सदरची अतिक्रमणे हटवण्यात येत आहेत. या मोहिमेत तहसीलदार संजय शिंदे, नायब तहसीलदार अर्चना पागिरे, पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक निसार शेख, मोहन मुनफन, मनपा अतिक्रमण विभागाचे आदित्य बल्लाळ, रिजवान शेख यांच्यासह अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते.
जाता येत नाही वरून परवानगी घेतल्याशिवाय. आता सध्या कलेक्टर साहेबांनी आदेश दिलेला आहे की हे अतिक्रमण काढायचंय.
आम्हाला
तुम्ही रीतसर कलेक्टर साहेबांकडे जा, पुढचा काय निर्णय होईल ते करा, पण आत्ता जागा खाली करावं लागेल.
मॅडम तो आम्ही तुमच्या बोलण्याला पण मॅडम एक मिनिट ऐका मॅडम, आम्हाला साहेबांचं लेटर द्या,
मी नोटीस ऑलरेडी बजावलेली आहे. हा,
हा
तर आम्ही कलेक्टर साहेबांचे जसं माझ्याकडे लेटर आहे तसं लेटर द्या, चौकशी झाली मग तोडा बिंदास,
हा, आमच्याकडे बी लेवले वाचलेले आहे ना मॅडम, आमच्या लहान असेल ना.
चौकशी नाही,
तसं लगेच बिंदास तोडा साहेब, जसं चौकशी.
चौकशी नाही, चौकशी नाही.
मग मॅडम
ऑलरेडी आदेश आहे काढायचा, तो दाखवते.
मला लेटर साहेबांचं लेटर द्या मॅडम, तुम्हाला तोडायचं तोडा, मी अडवणार नाही तुम्हाला.
हा, कलेक्टर साहेब.
एकच मिनिट.
हो
मॅडम घ्या ना. हा,
आदेश आदेश.
जिथे
जिल्हाधिकारी साहेबांचं
एक मिनिट ऐकून घ्या. जिथे शासनाला गरज नसती ग्रामीण भागात वगैरे ते अतिक्रमण केलं तर ते नियमित करता येतं. इथं तसं करता येत नाहीये. साहेबांचा आदेश आहे, त्यामुळे काढायचा. तुम्ही समजून घ्या.
मॅडम, आपल्याला आमची चौकशी करा मॅडम. आम्हाला घरकुल कुठं आहे, आम्हाला जागा कुठं आहे? आम्ही रस्त्यावर भीक मागून आम्ही रस्त्यावर राहतो. आम्ही नाही म्हणत हे आमची जागा आहे, सरकारी जागा आहे, आम्ही मान्य करतो मॅडम. आम्ही कुठं म्हणतो आम्ही सरकारी जागेत आम्ही म्हणतो.
पत्र तयार करा आणि जा साहेबांकडे.
हे आम्ही दिलं ना, महसूल मंत्री साहेबांना दिलं की ह्या जागा आमच्या 7/12 नावावर लावून द्यावं मॅडम. हे आत्ताच लेटर आहे, आता मुंबईवरून जाऊन आलं.
साहेबांनी आदेश केलाय.
आणि याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की स्वतः कलेक्टर साहेबांनी येऊन चौकशी करावा, त्याच्यानंतर आम्हाला काही योग्य ते निर्णय.
साहेब यांना पाठवलंय, मला पाठवलंय, यांना पाठवलंय.
नाही नाही, लय वेळ आले साहेब लोक, लय वेळ आले मॅडम. असं आम्ही विश्वास देणार नाही.
आम्हाला इथून काढून, आम्हाला काढा इथून, आम्हाला लेटर द्या साहेबांनी, इथून काढा.
साहेबांचा आम्हाला
लेटर द्या आम्हाला.
बाकीचे आहेत ना, ऐका ना, बाकीच्यांना तिकडे बसायला.
ए, थांब.
आम्ही खाली करतो. साहेबांनी लेखी द्यायची
तुम्ही साहेबांशी बोलून घ्या. ऑर्डर दाखवते तुम्हाला.
आता मगासपासून मग कुठे
आहे ना, दाखवले ना.
मग साहेबांनी आमचं सुद्धा काय
नाही, नाही, आम्हाला हाकललं म्हणून हाकलायचं नाही बरं का मॅडम. मॅडम बोलून घ्या तुम्ही.
आज आम्ही वाचून काम करतो, पोट भरतो.
मागून बोला, मागून बोला.
आमचे परिसरातील अतिक्रमण निष्कासित करण्याबाबत,
निष्कासित करण्याबाबत म्हणजे काढून टाकण्याबाबत.
संदर्भ अन्न नगर पुरवठा व ग्राहक
वाचा, एवढं वाचायला तुम्हाला.
नाही, वाचू दे, वाचू दे.
वाचू दे मॅडम, पूर्ण
वाचू दे, पूर्ण वाचू दे.
सगळे लय काय देतात नाही.
वाचू दे.
खालून वाचा.
मोठ्याने वाच, सगळ्यांना ऐकायला.
उपयुक्त संदर्भीय विषयानुसार कळवण्यात येते की अहमदनगर शहरातील कॅनेटिक चौकातील शासकीय गोदामची जागा शाहू शिक्षण संस्था सीधी देशमुख लो कॉलेज यांनी बांधकाम करण्यासाठी जागा खरेदी करण्याचे तसेच संस्था व विद्यार्थ्यांच्या सोयीने जागा शोधत असल्यामुळे तोपर्यंत अहमदनगर शहराच्या कॅनेटिक चौकातील जागा भाड्याने देण्यात आली आहे. त्यांना भाड्याने दिलेली आहे.
ए, यार, दम धर ना, दम धर ना.
अगं सगळं नाही झालं, ऐक पूर्ण.
शासकीय गोदामच्या करार
कुठलं ते का ते?
3 वर्षाचा मुदतवाढ.
पूर्ण परिसर दिलाय,
मुदतवाढ.
संचालक शाहू शिक्षण संस्था पंढरपूर यांनी सादर केलेल्या प्रस्तावाबाबत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. आम्ही बी दाखवतो. ग्रामीण यांनी दिलेल्या मान्यतेच्या आशयाने संदर्भीय पत्रातील परिच्छेद अ मध्ये कळवण्यात आल्यानुसार अध्यक्ष शाहू शिक्षण संस्था पंढरपूर यांनी गोदाम परिसरात बांधकाम करण्यात आलेल्या 3 वर्ग खोल्या तसेच इतर बांधकाम नष्ट करावे व केलेल्या कारवाईचे अहवाल तत्काळ सह जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी इथं आपलं एक मिनिट मला सांगून द्या हो. आपले जिल्हा अधिकारी सिद्धिराम सलमटकर साहेबांचं लेटर पाहिजे. जिल्हा अधिकारी सांगतो मॅडम, सांगतो. आता ह्याच्यामध्ये अन्न अधिकारी पुरवठा
पूर्ण
बांधकाम करण्यात येणार नाहीत याची दक्षता घेण्यात यावा असे संदर्भ क्रमांक 3 अन्वये कळवण्यात आले होते. उपरिक्त कारवाई पूर्ण केल्यानंतर संदर्भीय 50 नुसार करारनामा नीतीकरण करणे व अंगाऊ गोदाम भाडा शासनास जमा करण्याची पुढील कारवाई करण्यात यावी असे सह जिल्हा पुरवठा अधिकारी तीर्थ अन्नधान्य वितरण अधिकारी श्री कार्यालय अहमदनगर यांनी संदर्भ अन्वये कळवण्यात आले होते. सादर पत्राच्या अनुषंगाने सह जिल्हा पुरवठा अधिकारी अन्नधान्य वितरण अधिकारी श्री कार्यालय अहमदनगर यांनी संदर्भ क्रमांक 3 अन्वये अहवाल सादर केला आहे की अहमदनगर शहरातील गणितिक चौकातील शासकीय गोदामच्या जागेत शासन संदर्भातील सूचनानुसार वर्ग खोल्याचे अनधिकृत केलेले बांधकाम उमदेवी नष्ट केले नाही. तसेच आज रोजी चौकशी दरम्यान दिसून आले की पारधी समाजातील अंदाज 50 लोकांच्या जमावाने पाल झोपड्या टाकून सादर गोदाम परिसरात अतिक्रमण केलं आहे. सोबत फोटो कॉपीज सादर केले आहे. तसेच जिल्हा पुरवठा कार्यालयाचे पत्र दिनांक 2/5/2023चे पत्रामध्ये दिलेल्या अटी शर्तीवर भाडेपट्टीवर नीतीकरण कारवाईचे निदर्श पालन झाले नाही. तसेच शासकीय जागा संस्थेच्या ताब्यात
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.